लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुसळधार पावसामुळे कसारा घाटातील रेल्वे बोगद्यावर दरड कोसळल्याची घटना घडली आहे. त्यामुळे Mumbai ला जाणारी रेल्वे वाहतूक काही काळ विस्कळीत झालेली आहे. गेल्या चोवीस तासापासून इगतपुरी आणि कसारा घाटात मुसळधार पाऊस सुरू असल्यानं मध्य रेल्वेच्या इगतपुरी येथील कसारा घाटातील दोन नंबर बोगद्याच्या तोंडावर दरड कोसळली आहे. ही दरड कोसळताना ती ओव्हरहेड वायर ही तुटलेली आहे. त्यामुळे Mumbai ला जाणारी अपमार्गाची वाहतूक मिडल लाईनवरनं वळवण्यात आल्यानं Mumbai ला जाणारी रेल्वे वाहतूक काही काळ विस्कळीत झालेली होती. विशेष म्हणजे काही मिनिटांपूर्वीच या रेल्वे लाईनवरून panchvati एक्सप्रेस Mumbai ला रवाना झाली होती. त्यामुळे मोठी दुर्घटना टळल्याचं बोललं जात आहे. मध्य रेल्वेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन दरड हटवण्याचे आणि ओव्हरहेड वायर दुरुस्त करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू झालेले आहे. यामुळे अपलाईन सुरळीत होण्यासाठी अजून पाच ते सहा तास लागण्याची शक्यता रेल्वे प्रशासनानं वर्तवली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.